नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मालवणी पोरा हॅशटॅग कोकण या आमच्या यूट्यूब चॅनलवर. मी कोकणातून डायरेक्ट छोटे छोटे व्हिडिओ करतो, तसं आमचं कंटेंट क्लिअर नाही, पण व्लॉग आम्ही करतो. मग आज आमची पोरगी असं खेळत होती आणि आमचं गणपती गेल्यापासून आमचो बाबू रडान रडान उदास हा. आणि आमच्याकडे एक छोटी पी ओ पीची मूर्ती आहे. त्या पी ओ पीच्या मूर्तीचा ती पोरगी म्हणजे त्याचा मन रमाच्यासाठी, छोट्या बाबूचं आमच्या मन रमाच्यासाठी पूजन करतात आणि परत त्याचं गण म्हणजे भजन वगैरे करून त्याचा विसर्जन करतात असं त्याका दाखवतात, म्हणजे कसा तो विसरात असो विषय हा. मग ह्या विषयाक ती आता रोजच ह्या करतात, पण आज म्हटलं मराने त्यांनी जर ह्या रोज जर त्यांचं क्रम दिनक्रम चालू असा तर मग ती कशा पद्धतीत तुमका म्हणजे कॉमेडी हसण्यासारख्या भरपूर असतात त्याच्यात, कारण ती पोरगी हसन हसन मारतली. तर ती कशी काय ह्या करतात, गणेश पूजन कसा करतात आणि त्या बाबूचा कसा मनोरंजन करतात, ता तुमका मी आता ह्या आजच्या तुमच्या व्हिडिओतनं मी दाखवतोय. तर आमच्याकडे असा आता ह्या पूर्वी आणि आमचा जुई आणि आमचो बाबू, बाबू म्हणजे देवांश. तर आता त्यांच्या घराकडे गणपती पूजन चालू हा. त्यांनी हे बघा आता वळीतला सगळं सेटअप आणून हे लोट्यावर लावलेलो हा. भारी एक त्यांच्यानी पडदो लावलो आहे, एक आमच्याकडे जुनं होतो तो जो आम्ही वापरतो नाही. आणि तो पडदो लावल्यानंतर आता त्यांच्यानी डायनिंग टेबल असतं, त्या डायनिंग दोन डायनिंग टेबलांवरती गणपतीसाठी म्हणजे जा आम्ही आता ह्या केला म्हणजे खराब झाला सामान, ता आता आमका आता यूजमध्ये नाही असा सामान त्यांच्यानंतर लावलेला. तर फक्त हळदी कुंकाचा भांडा वगैरे घरात आणल्याने, ही तांब्याची भांडी आणल्यानी तर अशीच घासूची आधी, आणि अगरबत्ती वगैरे लावल्यानी. तर तर
दाखव, कुत्र्याक दाखव. कुत्रो दाखव. ती काकी पाटी कुत्रो इलो.
ह्या सगळ्या चालू असताना आमचो डॉबरमॅन हे बघा, आम्ही छोटंसं डॉबरमॅन आणलो हा. तो डॉबरमॅन ह्यांका असं बघित असतं बघा बॉक्सच्या बाहेर येऊन, छोटा दीड महिन्याचा पिल्लू आता, ह्यांका तो येऊन येऊन असं बघित असता.
ए काकी, मी आता फोन करतले हा.
तुम्ही गेस करा आम्ही ह्याचं नाव आम्ही काय ठेवलं असं आता. तर आता बघू शकता तुम्ही, आता ह्यांचं कंटेंट जो हा तो सुरू होता, बघा तुम्ही.
काय म्हणा? किननिक किननिक.
हा हॅलो.
हा ओ भटजी, जरा एकादशमी करू घेवा.
हा येतो येतो, इलो यो फोन.
हा.
आता खुर्ची दिवा.
तिथे हो धरा अशी
तुझे यांका हातही नाही गेले उलट.
धरा आता ठेवते मामी.
हा घ्या फुला फुला आणली होय.
तुम्ही हय बसत्या ते बसा.
मी आहे बसताले होय गपरा. हा पाच वेळा पाच वेळा चड्डी सोडा.
ओ चड्डी म्हणजे?
ओ पाच वेळा पाणी सोडा.
हा असं सांगा तरी.
ए पाच वेळा जमिनीवर पाणी सोडा.
ओ पाच वेळा.
जमिनीवर ताटात सोडा. पाच वेळा पाणी पिवा. नको का?
ह्यो काय खयसून मोदक आणला ह्यो गणपती येतो आणि मोदक येतो.
झाला.
हा झाला, चलो आता तुम्ही बाजू करा, चला चलत राहा. ओ यावा.
गु ठेव सांग नको.
हा दी गु नको ठेव, गुळ ठेवा.
हा. काय हो धडच बोलते मामी या.
ओ थांबा यो,
असे काय करते?
थांबा हो पाणी.
देवाक आमचे नैवेद्य नको रे.
ओ
गुळार पाणी सोडा आता.
तू हम बघतो देवाक लागावं बरो देव खातलो. या ताट काढाय त्याला या फुला झाला नाही. शी
घालते हो.
उठा माचीस दिवा दीदी काय नको आम्हाला दी अगरबत्ती देवा. हा या माचीस कशी राहील या तुवा तोंडा बघत
ओ पेटवून देते थांबा. तुमका आधी काय बोकळत बोकळत राहत नाही.
या प्लेटीत देतात कोण केळीचा पान नाही घरात.
नाही हो असं काय आणत
ए हटाला ए बाहेर पाणी. ए हक्याला सांगले तर
लावले हो. नको फेकता नका.
तो बाजूक ठेवा काय माझ्या माड्यावर घालता.
नको असा म्हणत नाही हो. गणपतीचा दिवस हा.
हे किती राहिला
तुमची तुमची चुकी. तुम्ही आज ह्या करून ठेवणार नाही. तुम्ही आपल्या हातीने केशवाय नमा महादेवाय नमा करताय.
त्याचा घबरा आता मंत्र वाटते मी पुस्तकच घरात विसरले.
हा त्याने जाते.
जा घेऊन यावा.
हा येते चल. तोपर्यंत काय ती पूजा करा मस्तपैकी. जरा तुमच्या बायकोन दिले.
आता आता तोंड बघता ते उभ्या कोण राहताला.
हा
हात जोडू त्याला काय खाली बसाक सांगलं तुका.
ओ सांगा धड मो.
आता पुस्तक धर मी हातात.
हा धरते. केशवाय मामा महादेवाय.
पेटी गेली पेटी.
अरे मग आमची पेटी घातली आणि तुमका
भावपूर्ण श्रद्धांजली. पेटी एक.
आमची एक ती एक पेटी ती दोन रुपये.
फुकट झाले इले ना आमचे. ओ आमच्या घरात सुंदर काहीतरी क्रवलं तर घेऊन यायचं. अगरबत्ती आणायची
आणते आणते हा,
हाना त्याच्या पाकिट असताना भुतूत बघा प्लॅस्टिकचा हा ना घ्यायची ना तुम्ही मोठी आणू नको. हा केशवाय नमा महादेव केशवाय नमा महादेव.
हा, थांबा, हो, पेटवतोय.
जय
अगरबत्ती लाव.
सत्यनारायणाची पूजा कधी?
हा परवा असा ती.
ती ठेवून देवा तुम्ही लांब काय काय नाही येऊचे मा.
ओ
ए माझे माझे दोन रुपये फुकट झाले.
वासाने ओ.
या काय रिकामीच?
ओ नाही हो, ता नाही ठेवता, बारक्यान ठेवला आमच्या बारको असा हो.
ओ तुमका कळता काय?
आमच्या मुंबईकरांनी ना चार चार असतात तेच अगरबत्तींच्या
कसली तुमची आहे ती मुंबई करा, आमच्याकडे मुंबई करायची नाही. ऐका बघा काय तो तुमचं.
ओ बाबा ऑर्डर.
ए आता ती ती काय महाराष्ट्र इथं केशवाय नमा महादेव. आता या धरताला कोण खाली बसा.
हा धरतोय.
हा त्याच्या हा जरा आता लावा. कोणची वाट बघता हा मग काय लिहिला चष्मा आणू काय मी?
आता तुमची चुकी.
द्या घेऊन या माझ्या घराकडून.
ओ
हो मी आले तुमची पूजा लावची नाही नाही त्या एकादशी मी पुढच्या घरात जातोय. तुमच्याकडे कायच नाही ते. जा घेऊन या माझा चष्मा.
चष्मा कसं तुझ्या मम्मीचा आणू?
हम्म.
ओ धरा बायकोन तुमच्या.
हा दिवा तुमका काय अक्कलच नाही. ऐका बघा तुमचं उशीर खाता.
ए ते होयसर ये, होयसर ये. होयसर खाणच नाही, होय होय रे, त्याच्या
ओ पुसान दिवा वाय.
पुसान देऊ होय हो. असं राव होयसर बसती या.
काय लिहिले मी या भाडा भाडा हे पुस्तक लिहिलं नाही काय काय ज्ञानात नाही. गणपतीचा मा.
होय होय. ओ गणपतीचा पूजा नका करा मग.
वाय थांबतात. गणपतीची पूजा करू काय सोपी नसता ती. अरे आता हातात मी या धरू खाली बस नाही तर उभ्या राहू. अगरबत्ती खाता असं नाही.
हे कोणा खाली हो.
हा
वर मेले.
तू इथे तू
ओ गणपतीची पूजा करता म्हणजे गणपतीचा असताला नाही.
ह्या काय हे पुस्तक तुम्ही दुसरा घेऊन येणार.
ओ धड बघा आधी.
या दुसरा आणा जावा दुसरा टाक.
काय आहे यांचा ना नको तर काहीतरी चालत असतं. आम्ही आणलं आधी नको झालं. ओ भटजी, प्रसाद का आणो?
काय काय मा ती मांजरा फिरतो तर मी हळी गेली.
काय रे बाबा भटजींच्या पिल्लाला. यो बघा तुम्ही खाल्यात मो आणतो.
अ तुम्ही घबरावता ना ते एकादशी जाऊची नाही आम्ही जातो.
आणि नको करा करा.
आज एकादशी आता काय आता काय माहिती.
ए.
पांडुरंगाच्या आरती गोंधळात गणपतीच्या. अ, थांब पहिलं मी ओतले. पहिला पूजा झाली दक्षिणा ठेवा आमची. चला.
गणपतीत घेऊन जावा.
पाच किती पाच हजार रुपये पाच हजार साडेपाच.
गणपतीत घेऊन जा उकलू.
ते
पैसा ना आमच्या खिशात.
मग पूजा करून किती घातला?
गणपती नेवसाठी.
काय.